नमस्कार मॅडम, पी पी I Gaikwad बोलतो मॅडम.
हा नमस्कार, बरे आहात सगळे तुम्ही?
हो, आता ठीक आहे ताई.
किती जणांना लागलंय?
पाच जण होतो आणि आमचे एक पंच होते आमच्यासोबत, दोन पंच होते.
हा.
तर एका पंचाला थोडं जास्त लागलं होतं, ते आमच्यासोबतच आता ॲडमिट आहे.
हा. हा. पण भाजलेत, बरेच भाजले.
हां, भाजलेले आम माझ्या पण पाठीवर पडलं होतं, म्हणजे समोर पण पडलं, पण ते युनिफॉर्म जाड असल्यामुळं थोडं वाचलं समोरचा भाग.
हा, पण पकडले सगळ्यांना? किती जण होते? एक, दोन?
टोटल ते चार लोक होते. मुलगी अगोदर निघून गेली होती, पण ते तिघेजण होते घरामध्ये.
हा. मग पकडलं का त्यांना?
हो, त्यांना ताब्यात घेतलं. ॲक्च्युली त्यांच्यावरती दुसरा एक आधी गुन्हा दाखल झाला होता. चार महिलांना कोंडून ठेवलं होतं, एका मुलाला कोंडवलं होतं.
हा.
त्यांना आम्ही सॉर्ट
आता पोलिसांवरती हात उचलल्याबद्दल जी शिक्षा देईल कठोरातली कठोर, ती पहिली तुम्ही द्या आधी पहिली. कोर्टात वगैरे सगळं नंतर करा.
त्यांच्यावर
कसं आहे, गुन्हेगारांना ना तेव्हा त्यांना शिक्षा मिळाली की त्यांना बरोबर कळेल की पोलिसांवर हात उचललं की काय होतं ते.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे मॅडम. कायदेशीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ते आता पी सी आरमध्ये आहेत आता.
हा. हा. एकदा सगळ्यांना पकडा, नॉन बेलेबल लावा सगळी वॉरंट. आणि तुम्ही बोलले तसं कोर्टात जायच्या आधी तुमचा खाक्या दाखवा त्यांना. पोलिसांवरती हात उगारलं उगारतात का ते लोक? एवढी कशी यांच्यात हिंमत येते?
त्यांच्यावर वरिष्ठ.
काळजी घ्या तुम्ही सगळे. हा.
हो, thank you madam, thank you.
हा हा आणि काय लागलं तर सांगा.
नक्की नक्की आणि thank you so much madam.
हो हो हो.